बारामतीत सध्या राजकारण चांगलंच तापलं आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक रंगतदार वळणावर असताना एक खळबळजनक आरोप समोर आला आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar matmojniची जागा बदलून खेळ रचत असल्याचा गंभीर ठपका थेट ranjantaware यांनी ठेवला आहे. मतांची हेराफेरी करण्याचा डाव सुरू आहे, असा दावा करत तावरे यांनी कारस्थानाचा पर्दाफाश केल्याचा सूर लावला आहे. सहकार बचाव पॅनलने यावर संतप्त प्रतिक्रिया देत matmojni केंद्र बदलण्यामागचं सत्य उघड करण्याची मागणी केली आहे.
रात्री इथं मटेरियल येऊन पडलं, आज सकाळी मटेरियल येऊन पडले आणि हे मटेरियल आल्यानंतर आता हे मटेरियल उचलून घेऊन जा असा DCM साहेबाचा आदेश आहे बारामतीच्या. आणि ही जागा बदलण्याचं प्रयोजन काय? आणि चुकीच्या पद्धतीनं सगळ्या खात्यावर दबाव टाकून ज्या पद्धतीनं आत्ताचा कार्यक्रम चालू आहे, मला सांगा, माळेगाव कारखान्याच्या शिवतीर्थला फेन्सिंग कंपाऊंड आहे, सगळ्याची सोय आहे. कारण काय सांगतात? पोलीस खात्यावर दबाव टाकून गृह खात्याला त्यांनी या ठिकाणी 260 लोक लागतायत म्हणून सांगितलं आणि या ठिकाणी 13 लाख रुपयाचा खर्च दाखवलाय. आणि ऑन the contrary वखार महामंडळाच्या गोडाऊनला त्या ठिकाणी matmojni घेतली तर 5 लाख रुपयाचा खर्च नाही, 110 कर्मचारी तिथं पोलीस दाखवलेत. DYSP 1 आणि 260 लोक इथं, तिथं DYSP 1 आणि 110 लोक. सामान्य शेतकऱ्याच्या बुद्धीला हे पटत नाही. इथंही कंपाऊंड आहे, सगळ्या गोष्टीची सुविधा सुसज्ज, केवळ आणि केवळ DCM साहेबाच्या प्रेशरमुळे, प्रतिष्ठेमुळं अशा पद्धतीचे रिपोर्ट वर पाठव आणि वर सुद्धा निवडणूक प्राधिकरणाला दबाव टाकून त्या ठिकाणातून ही जागा बदलावी अशा प्रकारचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. आणि म्हणून आता ते कॉन्ट्रॅक्टर हे सगळ्या गाड्या घेऊन आले, हे मटेरियल उचलू लागले. आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं हे मटेरियल उचलायचं नाही आणि त्या ठिकाणी आमचा याच ठिकाणी matmojni झाली पाहिजे. आम्ही या प्रकारचं पत्र निवडणूक प्राधिकरणाला दिले, जिल्हा निवडणूक अधिकाऱ्याला दिले, ROला दिले.
राजकीय पारडे जिथं हलकं होऊ शकतं तिथं matmojniची जागा बदलणं म्हणजे गेम चेंजिंग मूव्ह मानलं जातंय. आता या साऱ्या घडामोडींमुळे माळेगावची ही निवडणूक केवळ सहकार क्षेत्रातील न राहता बारामतीच्या राजकारणातील एक मोठी लढत ठरू लागली आहे.